सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर लोकसभेच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक संपन्न झाली आणि त्या संदर्भात आज माझा दौरा इथे होता. त्यानिमित्तानं आज इथं पत्रकार परिषदेला असणारे आमच्या विभागाचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी साहेब, आमचे संघटन मंत्री मकरंदभाऊ देशपांडे, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, प्रधानमंत्री मोदीजींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानिमित्तानं राज्यस्तरावर त्यांचा अभिनंदनाचा ठराव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आला आणि तोच प्रत्येक जिल्ह्यात करण्यात यावा या दृष्टिकोनातून आजची ही बैठक इथं आयोजित केलेली होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की या निवडणुकीमध्ये अनेक चुकीचे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न इंडिया आघाडीकडून झाला, तरीसुद्धा NDAचं बहुमत त्या ठिकाणी झालं आणि प्रधानमंत्री मोदीजी तिसऱ्यांदा विराजमान झालेले आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये लोकउपयोगाची आणि जनहिताची कामं कार्य जी केली, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका जी मोदी सरकारने केली, त्याच्यामुळंच हे यश मिळालं असं आमचं मत आहे. ज्याच्यामध्ये 80 करोड लोकांना विनाशुल्क रेशन देण्याचं काम असो, 3.5 कोटी लोकांना PM Awas Yojana दिलेली आहे, 10 कोटी महिलांना गॅस सिलेंडर दिलेला आहे, 12 कोटी घरामध्ये शौचालय दिलेले आहेत, जवळजवळ 55 करोड लोकांना आयुष्यमान भारतसारख्या योजनेचा लाभ दिलेला आहे. त्याचबरोबर विकास कामं आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये भारत हा जगात सर्वाधिक वेगवान देश म्हणून संबोधला जातो. रोड्स असतील, ब्रिजेस असतील, एअरपोर्ट्स, रेल्वे स्टेशन, अनेक कामं अशी झाली जी फक्त स्वप्नवत होती. त्यामध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर बनवण्याचा मुद्दा असेल, त्याचबरोबर चंद्रयानवर पोचण्याचा मुद्दा असेल, ट्रिपल तलाकसारखा कायदा, 370 कलम हटवणे आणि सगळी जनहिताची लोकहिताची कामं केल्यामुळं, सबका साथ सबका विकास ही भावना घेऊन काम केल्यामुळं या निवडणुकीमध्ये यश आम्हाला मिळालं. खरं पाहता मी आपल्याला सांगितले की इंडिया आघाडीनं खूप विषारी प्रचार केला, संविधान बदलणार अशा पद्धतीच्या चुकीच्या नरेटिव्ह सेट करण्यामुळं किंवा अनेक अशा काही घटना घडल्या. परंतु आपण जर काँग्रेसची सगळी किंवा इंडिया आघाडीची परिस्थिती बघितली तर सगळे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत 28 पक्ष एकत्रित येऊनसुद्धा जेवढी बेरीज त्यांची झाली नाही तेवढी एकट्या भाजपची लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेली आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आणि त्यामुळे जनतेचा कौल हा आमच्याच बाजून आहे हे आपल्याला लक्षात आलं असेल. 400 पार हे संविधान बदलण्यासाठी केलं जातं आहे असा एक नरेटिव्ह त्यांनी सेट केला होता. त्यालाही या निवडणुकीमध्ये काहीसा आमचा मतदार त्याच्यामध्ये व्हायला गेला. परंतु सगळं बघितलं तर देशाच्या नागरिकांनी इंडिया आघाडीला कौल दिलेला आहे आणि प्रधानमंत्री मोदीजी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्यांच्या अभिनंदनाचा ठराव आज सोलापूर जिल्हा भाजपच्या वतीनं मांडला गेला, त्याला सर्वानुमते अनुमोदन दिलं गेलं. त्याचबरोबर आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय रणनीती असावी याची सगळी माहिती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्याकडून घेण्याच्या दृष्टिकोनातून ही आढावा बैठक होती. सर्व 6च्या 6 विधानसभेमधल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या भावना किंबहुना त्यांच्या काय अपेक्षा या निवडणुकीसंदर्भात असतील तर त्यासुद्धा जाणून घेतल्यानंतर त्याचा एक अहवाल आता प्रदेश स्तरावर आम्ही देणार आहोत. खरं म्हणजे आपल्याला असं जाणवत असेल की पराभव झाला म्हणून ही समीक्षा करण्यासाठी नेमणूक झालेली आहे का, तर भारतीय जनता पक्ष हा लोकशाही मानणारा आणि पक्षांतर्गत लोकशाही मानणारा पक्ष असल्यामुळं संपूर्ण 48 मतदारसंघामध्ये म्हणजे जिथं विजय झाला तिथंसुद्धा अशा पद्धतीचे काही यशाची कारणं, अपयशाची कारणं हे सगळं शोधण्याचं काम आणि त्याची समीक्षा करून एक अहवाल प्रदेशकडे देण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा माझा दौरा होता, तो आज यशस्वी झालेला आहे. या निमित्तानं आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता.
पण दादा, या बैठकीमध्ये गोंधळ पण झाल्याचं कळतंय, गोंधळ झाल्याचं कळतंय, कार्यकर्त्यांची नाराजी व्यक्त तुमच्या समोर स्पष्ट झाली.
प्रामुख्याने कोणत्या विषयात?
कार्यकर्त्यांचं मत असं होतं की आमच्या या बैठकीचा आढावा घेण्याचा जो हेतू होता की पहिल्यांदा मोदीजींचा अभिनंदनाचा ठराव, बूथ कार्यरचनेचं काम आणि तालुकावार कार्यकर्त्यांना बोलवून त्यांच्याकडून त्या त्या विधानसभेची माहिती घेणे. काही लोकांचं मत होतं की सार्वजनिक आम्हाला बोलू द्या, हा तेवढा एक 5-10 सेकंदाचा गोंधळ होता. आम्ही त्यांना समजूत काढली की बाबा हे सार्वजनिक आपल्याला बोलता येणार नाही, प्रत्येक विधानसभेच्या कार्यकर्त्यांनी आत येऊन बोलावं आणि त्याप्रमाणे आम्ही गेले आता 3 तास आत बसून प्रत्येक विधानसभावार सगळ्या कार्यकर्त्यांची म्हणणे ऐकून घेतलेलं आहे.
नाही, पण सुसंस्कारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची ओळख अशी ओळख आहे पक्षाची. अशा वेळेस असे पराभव आणि पराभवानंतरचा हा गोंधळ एक वेगळा संदेश जाऊ शकतो, विरोधक त्याचा डिपॉझिट करू शकतात.
नाही, जय पराजय हे पहा, निवडणुकीमध्ये जय पराजय हा लोकशाहीचा अधिकार आहे, पण गोंधळ असा कोणताही त्या ठिकाणी झालेला नाही. मी आपल्याला सांगितले की त्यांचं एवढंच मत होतं की सार्वजनिकरित्या आम्हाला बोललं दिलं जावं, एवढाच मुद्दा होता. तो आमच्या ठरलेल्या नियमानुसार आम्ही बंद खोलीमध्ये त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं.
पराभवाच्या कारणांचं काही विश्लेषण झालंय का? काय नेमकं कारण वाटतात आता या क्षणी की का कशामुळे आपल्याला या नाराज
नाही, अनेक कारणं आहेत. मराठा आरक्षणाचं कारण आहे, संविधान बदलाच्या चुकीच्या नरेटिव्ज आहेत, अनेक 10-20 प्रकारचे कारणं आहेत. ते सगळे आता आम्ही सगळ्यांच्याकडून जाणून घेतलेले आहेत आणि त्याचा अहवाल मी प्रदेशकडे देणार आहे.
सर, मोहोळमध्ये, विशेषतः मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये असं एक वाद आहे किंवा अशी एक चर्चा आहे की आपला गट, राजन पाटील यांचा गट, अशा दोन गट वेगवेगळ्या पद्धतीने काम केलं. विशेषतः भीमा सहकारी साखर कारखान्यातले काही संचालकांनी विरोधात काम केलं असा देखील सूर आहे. नक्की त्या संदर्भातलं काय स्पष्टीकरण आहे किंवा?
हे पहा, लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो. तुम्ही आता मागच्या काही निवडणुका बघितल्या असतील, जिल्हा परिषदमध्ये आम्हाला 60% आमच्या भीमा परिवाराला मतदान लोकांनी दिलं होतं. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये 100% म्हणजे आमच्या विरोधकांचे डिपॉझिट जप्त झालेले होते. लोकसभेमध्ये मी सांगितल्याप्रमाणे अनेक कारणं होती, कांद्याचे विषय होते, मराठा आरक्षणाचे विषय होते, काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, विजेचे प्रश्न होते, अनेक प्रश्न आहेत. आणि या प्रश्नामुळं काही लोक, आमचेसुद्धा काही लोक यांनी बाजूला प्रचार केला, त्यांच्याही काही लोकांनी विरोधामध्ये प्रचार केला. पण महायुती म्हणून आम्ही अभेद्य होतो, महायुती म्हणून आम्ही एकत्रच काम केलेलं आहे. काही कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक समस्या किंवा स्थानिकच्या काही अडचणी असल्यामुळं काहींनी वेगळा निर्णय घेतला असेल तर त्याला सर्वस्वी त्या पक्षाला किंवा त्या गटाला जबाबदार धरता येणार नाही. हा लोकशाहीमध्ये मतदार राजा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला 21-0चा निकाल, 15-0चा निकाल दिलेले, आता अशा पद्धतीनं निकाल देत आहेत. हे याचीच समीक्षा करण्यासाठी, त्याची जबाबदारी स्वीकारण्यासाठी, कुणाची काही नाराजी असेल तर ती समजून घेऊन ती सोडवून भविष्यातल्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठीच आजचा हा दौरा आहे.
म्हणजे ज्यांनी विरोधात काम केलं म्हणताय तुम्ही जे प्रचाराला, मग त्यांच्या बाजूने म्हणतो त्यांच्यावर पुढे कारवाई वगैरे काही निश्चितपणे?
आता हे वरिष्ठांचा निर्णय आहे, पक्ष या बाबतीत निर्णय घेईल.
आता भविष्यामधल्या ज्या निवडणूक आहेत त्यावेळेला नेमकं चित्र काय असेल किंवा आजच्या बैठकीमध्ये असे काही मुद्दे समोर आले का की?
मुद्दे निश्चित आलेले आहेत, परंतु हा सुद्धा वरिष्ठांच्या पातळीवर निर्णय घेतला जाईल. या समाजाला जोडण्यासाठी काय करायचं असेल तर तो निर्णय सुद्धा सर्वस्वी वरिष्ठांचा असेल.
मित्र पक्षाची मतं भाजपला मिळाली नाहीत असं अनेक मतदारसंघामध्ये तक्रारी आहेत.
विधानसभेच्या दृष्टीने
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची तक्रार कुणीही केलेली नाही.
आपण चर्चा केली असं म्हणताय बैठकीमध्ये. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने किती जागा जर महायुतीमध्ये असेल तर किती जागा लढवण्याचं उद्दिष्ट असणार आहे भाजपला?
त्या उद्दिष्टासंदर्भात आज चर्चा झालेली नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे आपण जर या 2-3 महिन्यामध्ये केले तर त्याचा फायदा होईल, या संदर्भात चर्चा सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर झालेली आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही किंवा काही नाराजी, असं काही मुद्दा पुढे आला?
असा कोणताही मुद्दा समोर आलेला नाही.
शक्तीपीठ महामार्ग जो आहे कोल्हापूरमध्ये मोठा मोर्चा निघाला. राज्यातल्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरून देखील विरोधक आता आक्रमक होताना पाहायला मिळतो. ह्या घटनांकडे पक्ष आणि सरकार कशा पद्धतीनं पाहतंय?
हा मुद्दा शेतकऱ्यांच्या विरोधाचा सुरू झाल्यानंतर त्वरित आम्ही वरिष्ठांशी संपर्क साधून ही सगळी माहिती दिल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी त्याला स्थगिती दिलेली आहे.
दादा, तुम्ही खासदार आहात म्हणून एक प्रश्न विचारतो. जसं की केंद्र सरकारची अधिकार सूची आणि राज्य सरकारच्या अधिकार सूची, तुम्ही एक खासदार आहात, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करू शकता का? कारण इथल्या खासदार या अधिकार सूचीचा म्हणजे सूची सोडून काम करतायत, त्यामुळं पालकमंत्र्यांचे सगळे अधिकार ते वापरतायत, हे योग्य आहे का?
असं होत नसतंय.
पण झाले इथं
खासदारी लोकप्रतिनिधी आहेत, आमदारी लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवकी लोकप्रतिनिधी आहेत. प्रत्येकाला आपापल्या भागामध्ये विकास करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाच्या ज्या काही योजना आहेत किंवा जे काही कार्यक्रम आहेत ते राबवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना अधिकार आहे.
नाही, पण तुम्ही एक खासदार म्हणून तुमच्याकडे जे अधिकार सूची आहे किंवा जे अधिकार आहेत त्याचं एक सूचना करणे किंवा त्याच्यावर एक विनंती करणे, या पलीकडे तुम्ही एक वारंवार बैठक घेणे, त्याच्या बैठकीवर इम्प्लिमेंट करणे, अधिकाऱ्यांना तशी तंबी देणे, ह्या पद्धतीचं म्हणजे
नाही, तंबी देऊन मला वाटत नाही कुठलं काम होतं आहे. अधिकारीसुद्धा हे प्रशासनाचे अधिकारी हे सुद्धा लोकप्रतिनिधी समन्वयानंच काम करत असतात. त्यामुळे त्यांच्याशी समन्वय साधून काम केलं तर विकास कामं चांगली होऊ शकतात. तंबी देणे हे महाराष्ट्र इथं असलं सगळ्या गोष्टी चालतील असं मला वाटत नाही.
दादा, 2 मार्च 2022 पासून महापालिकेच्या निवडणुका झाल्या नाही. भाजपच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अपेक्षित जो निधी असतो स्थानिक पातळीवर काम करण्यासाठी, ते मिळत नसल्यामुळं नाराज कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज आहेत माजी नगरसेवक. त्याचा फटका आपल्याला लोकसभेला बसला असं वाटतं?
थोड्या बहुत प्रमाणात बसला असं म्हणायला हरकत नाही, परंतु हे सगळे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेल्या व्यवस्था आहेत. तुम्हाला माहिती आहे, या सगळ्याच निवडणुका आपल्या स्थानिक स्वराज्याच्या महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, या सगळ्याच प्रलंबित आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या आहेत. त्यामुळे एका कुठल्या मतदारसंघात झालं असं म्हणता येणार नाही. सगळ्या मतदारसंघामध्ये आणि सगळ्या पक्षांसाठी हा नियम लागू होतोय. त्यामुळे आता ते न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून लवकर त्या निवडणुका होतील असं अपेक्षा करूया.
विधानसभा झाल्यानंतर होतील असं?
व्हायलाच पाहिजे, त्यासाठी प्रक्रिया तर करावी लागेल सगळी.
मताधिक्य नाही दिलं तर उमेदवारी मिळणार नाही अशी तंबी पण दिली होती वरिष्ठांनी. कारवाई होणार, तशा पद्धतीच्या हालचाली होणार आहे बेस्ट.
माझ्या ऐकण्यात काय अशी कुठली तंबी नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद.
चालेल.
ओके.